सोन्याच्या किमतीत झपाट्याने वाढ, बाजारात खळबळ, दहा ग्रॅमचा दर वाचून बसेल धक्का. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. जीएसटी परिषदेच्या छप्पनाव्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. त्याचा थेट परिणाम बाजारावर दिसून येत आहे. या बैठकीनंतर देशभरात सोन्याच्या किमतीत बदल झाले आहेत. अशातच आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे दर आहेत एक लाख आठ हजार एकशे तीस रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर आहे नव्याण्णव हजार एकशे एकोणीस रुपये. एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चोवीस हजार पाचशे तीस रुपये. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर आहे एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सहा हजार तीनशे आठ रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पन्नास हजार चारशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेसष्ट हजार ऐंशी रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार एकशे आठ रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार आठशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याऐंशी हजार ऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार नऊशे सोळा रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणऐंशी हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार एकशे साठ रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार आठशे तेरा रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार पाचशे चार रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख आठ हजार एकशे तीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चोवीस हजार पाचशे तीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किमती मोजली पाहिजे, तरच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.